नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे झेडपीचा. मित्रांनो, आणखी काही पदांचा निकाल देखील जाहीर झाला आहे, त्याविषयी सर्व तुम्हाला मी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तुम्हाला ठिकाणी अपेक्षा होती की सर या ठिकाणी निकाल जाहीर होणार, बाकीचा निकाल कधी ला लागणार, सर उरल्या पदांचा निकाल कधी जाहीर होणार. त्यापैकी मित्रांनो काही पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. अजूनही मित्रांनो काही पदांचा निकाल बाकी आहे, तोही निकाल मित्रांनो टप्प्याटप्प्याने जाहीर होणार आहे. आता कोणकोणत्या पदाचा निकाल लागला, कसा बघायचा, किती गुण कोणाला मिळाले, सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हा जो निकाल आहे तर हा निकाल मित्रांनो कथ कशाचा लागलेला आहे बघा, एक्सटेन्शन ऑफिसर स्टॅ स्टॅटिस्टिकल म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो विस्ताराधिक सांख्यिकीचा मित्रांनो हा निकाल ठिकाणी जाहीर झालेला आहे. यामध्ये बघा मित्रांनो किती गुण कोणाला मिळाले तर एकशे ब्याऐंशी गुण मित्रांनो या ठिकाणी हायेस्ट तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो आहेत. म्हणजे मित्रांनो अशा प्रकारे हे सर्व तुम्हाला ठिकाणी गुण पाहायला मिळतील, कॅटेगरी पाहायला मिळेल, नाव बघायला मिळेल की कोणकोणत्या विद्यार्थ्याला किती किती गुण या ठिकाणी मिळाले आहेत. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो निकाल कसं डाउनलोड करायचा आहे तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईट अशी झेडपीची. आता मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर पण तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केला आहे त्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. एक्झाम्पलसाठी तुम्ही नाशिकमध्ये अर्ज केला असेल तर झेडपी नाशिकची वेबसाईट चेक करा. जर तुम्ही मुंबईमध्ये अर्ज केला असेल तर झेडपी मुंबईची वेबसाईट चेक करा. तुम्ही नागपूरमध्ये अर्ज केला असेल तर झेडपी नागपूरची वेबसाईट चेक करा. त्यावर तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहायला मिळेल आणि ती लिस्ट डाउनलोड करून तुम्हाला तुमचा रिझल्ट चेक करायचा आहे. आता मित्रांनो ज्या पदांचा निकाल जाहीर झाला आहे त्या पदांचे जो रिझल्ट आहे त्याची जी पी डी एफ आहे तुम्हाला मी डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड केली आहे. जर तुम्हाला पी डी एफ हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट दिला आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ दिले आहे, त्या पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमचा रिझल्ट चेक करू शकता. जर तुम्हाला रिझल्ट चेक करता येत नसेल तर म्हणून तुम्ही लवकरात लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, कारण भरपूर विद्यार्थी जॉईन झाले. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात, म्हणून सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, आता तुम्ही हा रिझल्ट बघितला, आता आणखी कोणकोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. बघा, जिल्हा परिषद नांदेड स्थळसेवा पदभरती दोन हजार तेवीस चोवीस निकाल, तर यामध्ये तुम्हाला संवर्गाचे नाव दिले आणि पी डी एफ लिंक दिले आहे. बघा पहिलं पद मित्रांनो रिंगमॅन दोरखंडवाराचा निकाल जाहीर झालेला आहे. नंतर बघा वरिष्ठ सहाय्यक लेखा दुसरं पद याचा निकाल जाहीर झाला आहे. विस्तार अधिकारी सांख्यिकी तिसरं पद याचा निकाल जाहीर झाला आहे. चौथा निकाल आहे मित्रांनो विस्तार अधिकारी कृषी आणि मित्रांनो पाचवा निकाल या ठिकाणी आरोग्य परीक्षेचा जाहीर झालेला आहे. म्हणजे आतापर्यंत मित्रांनो पाच पदाचा ठिकाणी निकाल जावर जाहीर झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो असे भरपूर क पद आहेत की ज्यांचा निकाल अजून लागलेला नाही आहे, त्यांचाही निकाल या ठिकाणी टप्प्याटप्प्याने लागणार आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो ही सर्व प्रोसेस टप्प्याटप्प्याने होत आहे. जसं की मित्रांनो तुमचं आता ज्या पदांची अगोदर एक्झाम झाली त्याचा अगोदर निकाल लागतो आहे, त्याच्यानंतर ज्याचा एक्झाम झाली त्याचाही निकाल लागतो आहे, त्याच्यानंतर त्याचं ती एक्झाम झाली त्याचा निकाल लागतो. म्हणजेच मित्रांनो टप्प्याटप्प्याने हा निकाल जाहीर केला जात आहे. अजून उरलेले जे काही निकाल आहेत तेही लवकरात लवकर जाहीर होतील. म्हणजेच मित्रांनो उद्या परवा तुमच्या ठिकाणी हे निकाल जाहीर केले जाणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला कोणता निकाल हवा आहे, कोणत्या निकालाची तुम्ही वाट बघताय कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा.
विद्यार्थी मित्रांनो, तुमचा निकाल कधी येईल त्याविषयी मी तुम्हाला सर्व गायडन्स करणार आहे आणि तुम्हाला किती गुण मिळाले तेही तुम्हाला लिहून पाठवायचे कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.